नमस्ते. आज दिनांक 21/1/2026 रोजी आपण सावित्रीबन येथे एकत्रित झालेलो आहोत. त्याचं कारण म्हणजे आपल्या गावचे दोन सुपुत्र आज या ठिकाणी, एक आसाम रायफल आणि एक CRPF, जे की आपापल्या जागेवरती सर्वात मोठे बल आहेत. आसाम रायफल हे भारतातील सर्वात जुने आणि आर्मीशी अटॅचमेंट असलेली फोर्सेस आहे आणि दुसरी CRPF ही जगातील सर्वात मोठी पॅरामिलिटरी फोर्सेस आहे. याच्यामध्ये आपल्या गावचे सुपुत्र पवईमाळ आणि मानाजीनगर, पवईमाळचे वैभव तावरे आणि मानाजीनगरचे शुभम पवार या दोघांचं सिलेक्शन झालेलं आहे. त्या अनुषंगानं आपण आज या सावित्रीबनामध्ये त्यांच्या हाताने एक रक्तचंदनाचं झाड मातीशी एकरूप करत आहोत.
जय हिंद.
जय हिंद, धन्यवाद.
खरं तर पणदरे पंचकृषीत कुठलीही चांगली गोष्ट घडली की त्याचं आपण वृक्षारोपणाच्या माध्यमातून जतन करत असतो. आपलं नाव काय म्हणाले?
वैभव सदाशिव तावरे.
राहणार?
पवईमाळ.
पोयमाळ. परवा तुमचा बातमी कळाली, मला वाटतं गावाने मिरवणूकही काढली होती मित्रांनी, बरोबर आहे का? सकाळच्या पारी. शिक्षण कुठं झालं तुमचं?
माझं शिक्षण पंधराच्या शाळेत झालं.
बर, सुरुवातीपासूनच इच्छा होती मिलिटरी जायची का अनावधानाने पुढे जाऊन?
नाही नाही, सुरुवातीपासून मी 10वीपासून सुरुवात केलेली. वाटचाल 10वीपासून व्यायाम वगैरे चालू केला, तर 12वी झाली की त्याच क्षेत्रात आलो.
किती दिवस स्ट्रगल करत होता ह्यासाठी?
माझं 6 वर्ष, 2019 पासून सुरू होतं.
2019 त्या 2026, 6 वर्षाच्या स्ट्रगल नंतर यश मिळाले. म्हणजे मध्यंतरी कुठं कुठं तुम्ही भरतीला गेलता?
मी चंद्रपूर, पुणे ॲरो आर्मीचा, परत कोरोनात 3 वर्ष गेली. मग एज संपलं आर्मीचं, मग पॅरामिलिटरीचा अभ्यास चालू केला. त्यात 2-3 वर्ष गेले अभ्यास करत असताना मेरिट फेल, कुठं मेडिकलचे प्रॉब्लेम, फायनली 2026मध्ये झालं.
बर, मध्यंतरीच्या काळात कधी भावना आलती का की नैराश्य आलतं का की बाबा भरती होत नाही, त्यावेळेसची काय भावना असायची?
होत नाही, घरची म्हणायची काम कर, काय कर. इवन भरती सोडून काम पण केलं 6 महिने, पण त्यात मन लागा नाही. स्वप्न एक मनात आपल्याला करायचं काय होतं, करतोय काय. मी त्या माळेगावमध्ये शॉप पण चालू केलं होतं एक छोटंसं, ते बंद केलं. परत परत क्षेत्रात आलो 2 वर्ष. घरच्यांनी पण साथ दिली. वडिलांनी म्हणले काय करायचं ते कर, वय संपू दे, जोपर्यंत अटेम्प्ट आहे तोपर्यंत कर. मग शेवट 2 वर्ष घरातून बाहेर नाही, लोकांशी संपर्क नाही, गावातली चौकात संपर्क नाही. गावातले लोक विचारायला लागलेली कुठं असतो, एवढ्यापर्यंत गायब झालं. घरात बसून 2 वर्ष काढली.
अभ्यास करायचा आणि व्यायामाचं स्वरूप कसं असायचं?
व्यायामाचं स्वरूप मी इथंच आपल्या सावित्रीबनात पळालोय. तर खाली खाली ते आपल्या ग्राउंडवर पळालो गिरणीत.
मैदानात.
आणि मित्रमंडळ तसंच होतं पंधऱ्यातलं सगळी भरती करणारी मुलं, त्याच्यामुळे चालू.
खास स्पेशल कोण मित्र आहे की ज्याने बाबा पडीच्या काळात तुम्हाला साथ दिली?
माझा मित्र शुभम रुपनवर, सुजन पवार, अभि जाधव, सुरेश सुर्वे.
ही भरती कुठं दिली ती तुम्ही?
मी पुण्यात दिली ती भरती. ऑल इंडिया जागा असते त्याच्या.
फॉर्म भरल्याच्या नंतर ती प्रोसेस कधी पूर्ण झाली?
2024 मध्ये फॉर्म भरलेला मी.
बरोबर आहे.
2026 जानेवारीमध्ये त्याचा रिझल्ट आलाय. 1.5 वर्ष गेलं.
किती वाजता लिस्ट लागली किंवा कसं कळलं?
रात्री 9:30च्या आसपास लिस्ट आली. माझा मित्र माझ्या रिझल्टसाठी आलता, शुभम. मुंबईवरून, त्याचा मुंबईला आहे ना तो जेलला.
हो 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 हो
तिथून रिझल्टसाठी आलता. शेवट रिझल्ट आहे नाही म्हणून मी त्याला सोडायला चाललेलो, त्याला जायचं होतं. फायनल रिझल्ट आला, मित्राचा फोन आला गाडी बसताना की रिझल्ट आलाय. रिझल्ट आला काय चेक केलं, आनंद झाला बघून आणि मग गुलाल.
कुणी ओपन केलं ती मोबाईल, मित्रांनी का तुम्ही?
मीच घेतलेला. हातात थरथर कापत होता हात. लिस्ट बघताना रोल नंबर टाका येत नव्हता स्वतःचा, दोन वेळा रोल नंबर चुकावला. ते शेवट नीट टाक म्हणले, नीट टाकला, बघितला, झालं.
आणि त्या निकालाचा साक्षीदार होता शुभम रुपनवर.
शुभम रुपनवर.
घरी म्हणजे वाटत कळलं असेल, घरी गेल्याचे सांगितल्यानंतर कुणाला, आई वडिलांना कुणाला सांगितलं आधी?
आई वडिलांना जातानीच शुभम गेला, रोडच्या बाहेर थांबलेलो, शुभम गेला, गुलालाचं पोत वगैरे घेऊन आला. घरी गेलं, म्हणलं जा घरच्यांना बाहेर बोलव. मम्मी पप्पा आमच्या मामी वगैरे घरी होत्या, सगळ्यांना बाहेर बोलवलं आणि गुलाल टाकला सगळ्यांच्या अंगावर. सगळ्यांना कळालं झालंय नक्की काय. घरी सांगितलेलं काही खरं नाही, नाही चान्स माझा व्हायचा यावेळेस. पण सारखंच घरच्यांची आशा पण लागायची, मग नाही मेरिट फेल झालं की परत आशा मोडायची. पण सांगितलेलं काही लय आशा लावू नका. शेवट गुलाल टाकल्यावर त्यांना पण आनंद झाला. सांगितलं भरती झाली, डोळ्यात पाणी होतं घरच्यांच्या सगळ्यांच्या.
डोळ्यात, एका डोळ्यात पाणी होतं आणि मनात अभिमान होता, असं घरच्यांची अवस्था असणार आहे. कारण भरती होणं म्हणजे देशसेवेच्या कार्यासाठी स्वतःचा पुत्र जाणं आणि ती भावना फक्त आई वडील समजू शकतात. तुमचं वडील तेच जे सायकल माळेगाव कारखान्याला जात होते, जे दुनियाने बघितलं, आणि तीच आई जी शेतमजुराचं काम करते. खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
आणि त्याच्याबरोबरच हे आता तुम्हाला मी ओळखत होतो, परंतु हे मानाजीनगरचे. तुमचं पूर्ण नाव?
शुभम रमेश पवार.
शुभम रमेश पवार. तुमचं शिक्षण कुठं झालं?
शिक्षण आता भिकोबानगर शाळेत झालं आणि आता TC college, Tujaram Chandra college तिथं आहे आता.
आणि पहिली ते दहावी?
भिकोबानगर नाही आपले.
हा, पहिली ते दहावी तिथं, 11वी 12वी?
11वी 12वी आपलं TC college Baramati.
बरोबर आहे. आणि भरतीची प्रक्रिया कधी चालू केली?
2019 सेम दोघांनी.
बरं, आता तुम्ही सेम केली प्रोसेस बरोबर का ओळख पण तेव्हापासूनच आहे?
ओळख पण तेव्हापासून आहे. माळेगावच्या ग्राउंडवर जायचं तेव्हा, परत सोबत इथं बी व्यायाम घेतलेला.
तुमच्या घरची परिस्थिती कशी आहे, आम्हाला ऐकायला का आवडेल.
ह्याची मीडियमच आहे.
काय वडील काय करतात?
वडील एक्सपायर झाले आणि आई घरीच असते.
म्हणजे आणि मग घराचं कुटुंब कोणावर चालायचं?
मी आणि माझा भाऊ.
भाऊ काय करतात?
आपले अन्न पुरवठा विभाग नाही तिथं कामाला.
बर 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 आणि समजा शिक्षण
हे माझे मावस भाऊ आहेत. मित्रांनी सपोर्ट केला. हे आमचे मंगेश जगताप.
मंगेश जगताप.
सचिन जाधव आपले.
मिलिटरीवाले.
हा, हे गुरु आमचे कधी काय.
गुरूंच्या समोर शिष्य यशस्वी झाल्याच्या नंतरची काय भावना आहे?
छान वाटतं. मिलिटरी क्षेत्र हे असंही मेहनत आणि संयम या दोन्ही गोष्टींची गरज आहे आणि ते मिळवणं हे अभिमानास्पद गोष्ट आहे. छान वाटतंय.
सचिनला फोन केलता का नाही?
परवा परवा कधी आलाय तुम्ही सुट्टी?
मी परवा दिवशी.
आणि कालपासून सावित्रीबन जॉईन केलंय?
जॉईन केलं.
बरं, ऐका की आता समजा शिक्षण घेत असताना कधी भूमिका झाली की बाबा आपण मिलिटरीकडे जावं किंवा
2019 साली जेव्हा सचिन जाधव आले म्हणजे एवढे आमची ओळख नव्हती.
हां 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 बरोबर आहे.
त्यांचा म्हणजे त्यांच्या मामाचा मुलगा ओंकार माने, तर तो तयारी करत होता ना, अजून सुद्धा तयारी करतोय. मग हे हे आमचे मावस भाऊ आणि ते दोन्ही जिगरी.
यांच्या मार्गदर्शनाखाली.
त्यांच्या मार्गदर्शनाखाली मग त्यांनी जोडून आमच्या दोघांना जोडून घेतलं आणि त्यांनी आमचा व्यायामसुद्धा घेतला. आणि नंतर मग आम्हाला अकॅडमीसाठी जायला त्यांनी म्हणजे उत्सुक केलं. मग अकॅडमीला गेलो, आपलं रॉयल अकॅडमी ललगुण, तिथं गेलो, तिथं केलं. मग पण कोरोना आला तेवढ्यात, त्यामुळं भरती पोस्टपोन झाली. त्यानंतर मग आमचं बी ते ह्याच्यात सेम वय संपलं इंडियन आर्मीचं. मग पॅरामिलिटरीचं चालू केलं. म्हणजे अग्निवीर झालं होतं, पण काही कारणाने मेडिकल इश्यू त्यामुळं झालं.
इंडियन आर्मीसाठी फायनल वय किती असतं?
21 वय.
21. आणि आत्ता जी तुम्ही प्रोसेस केली त्यासाठी वयाची प्रोसेस किती असते?
आता 23.
23. आज दोघांचं रनिंग किती आहे?
आता आमचं 25 आहे, कारण आम्ही ओबीसी मधून आहे आणि मी कुणबी, स्वतः कुणबी सर्टिफिकेट काढून भरती झालेली.
बरं बरं बर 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 मध्यंतरीच्या जरांगे पाटलांच्या घेतलेलं यश आलं, असो, चांगलं आहे. पण समजा आता भरती होत असताना आतापर्यंत किती तुम्ही भरती केले?
सहा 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 पाच सहा.
आम्ही वारंवार का विचारतोय की माणसाला वाटतं की हळकू म्हणजे लगेच यश मिळालं पाहिजे, तर तुम्ही 6-6 वर्ष स्ट्रगल केल्याच्या नंतर यश मिळालंय. सहा भरती केल्याच्या नंतर म्हणजे सुरुवातीला अपयश आलं, अपयश आलं, मध्यंतरीच्या काळात वाटलं होतं का की दिशा बदलावी किंवा कुठं काय करावं?
आता घरची परिस्थिती, मम्मी आई बोलायचे, पाहुणे राहू, दुसरं काहीतरी कर, किती वर्ष हीच करणार, असं तसं. आता वय बी निघून चाललंय, लोकांची मुलं काय कुठे चालले, तुम्ही काय करताय, तुझ्या सोबतची मुलं कुठे गेलेत, दुसरं काहीतरी कर. पण म्हणलं आपलं क्षेत्र लहानपणापासून स्वप्नच हे म्हणलं. स्वप्न वर्दी पाहिजे.
वर्दी अंगावर असली पाहिजे.
आणि लहानपणापासून मी म्हणजे आमचे भाऊ CRPF cobra commando झालं, त्यामुळे आमचं स्वप्नच होतं म्हणजे लहानपणापासून की कोबरा कमांडोच व्हायचं. त्यामुळं त्या त्या दिशेनेच वाटचाल केली आणि शेवटी फर्स्ट म्हणजे पहिलं प्रिपरेशन तीच केलं होतं, फर्स्ट चॉईस तीच दिली होती CRPF.
दोघांचा निकाल सेमच वेळेस लागला का?
हा, सगळा.
कुठं होता निकाल लागला त्यावेळेस?
मी रमजान दादा आपले डीजेवाले त्यांच्या घरी होतो आम्ही, म्हणजे कार्यक्रम होता त्यांच्या घरी. त्यांनी तिथे एकदमच 9:30 वाजता आम्हाला नोटिफिकेशन पडली की रिझल्ट लागला म्हणून टेलिग्रामला. टेलिग्रामला नोटिफिकेशन पडली की मग आम्ही ओपन केला. ओपन करू वाटत नव्हता, कारण की तो गुरुवारचा दिवस होता आणि त्या पूर्ण दिवस खराब गेला होता म्हणजे.
बर बर बर
आणि त्यामुळे सेम सिच्युएशन की हात थरथर कापत होतं, ठोकं वाढलेले, चेक करू का नको मला असं वाटत होतं. दुसऱ्या दिवशी चेक करा म्हणले, मित्र म्हणले कर चेक, चेक कर. मग केलं चेक, मग नाव दिसलं, जरा थरथर थरथर अंग कापत होतं चेक करताना. मग दिसलं, मग पोरांनी आपल्या पेट्रोल पंप बोलवून घेतलं त्यांना. माझ्या आधी त्यांना समजलं की झालंय म्हणून, कारण की मार्क बी चांगले होते आणि त्यांना माहिती होतं की हे होणार ह्यावेळेस. मग त्यांनी बोलवून घेतलं, गुलाल वगैरे आणला होता, लावला. आणि मग परत रमजान नदाफ आमच्या म्हणजे भावासारखे, मोठ्या भावासारखे, त्यांनी फटाके आणले, फटाके वाजवले. मग दुसऱ्या दिवशी मिरवणूक ही काढली, गावकऱ्यांनी हे केलं, ह्यांनी फटाके दिले त्या दिवशी आम्हाला. मंगेश जगताप त्या दिवशी संध्याकाळी फटाकडे घेऊन आले त्यांनी.
सध्या राजकारणातलं फटाका फुटत होतं, पण त्या रात्री भारतीय सैन्य दलात भरती झाली.
ते सगळे विचारत होते की गुलाल काय नगरसेवक वगैरे झाला काय म्हणले, एवढा गुलाल आहे काय म्हणले, निवडून आला काय म्हणले. त्यात आमच्या मित्रांनी कॉमेडी केली, नगरसेवक झाला.
तो वेगळाच अनुभव होता. आज मित्र भरती झालाय, झाड लावायला आलाय सावित्री वनात, काय भावना आहे?
त्याचं सांगायचं म्हणलं तर तो सर माताडी काम करतो. आज ज्यावेळेस भरतीचं हे नव्हतं त्यावेळेस तो 24 तास त्याचं काम चालू असतं. आनंद एवढाच आहे की की त्याने जिद्द चिकाटी सोडली नाही, त्यामुळे आज हे दिवस आहेत.
तुमच्यासारखे पाठिंबा देणारे असल्यामुळे ते लवकर पुढे जातील आणि असेच तुम्ही तरुण एकत्रित करा. आणि ह्यांची ओळख अशी वेगळी करून देतो की हे मानापुस्तीचे मंगेश जगताप ह्यांचं एक स्टोअर आहे जिथं कपडे, सँडेल, गॉगल वगैरे म्हणजे अशा वस्तू लागतात त्यांचं आहे आणि होलसेल दरात देतात, क्वालिटीचे कपडे असतात.
ठिकाण मानाजीनगरलाच. आणि त्या व्यवसायात यशस्वी होण्याबरोबर समाजात जे अशी स्ट्रगल करणारी मुलं आहेत त्यांच्या पाठीमागे उभे राहतात.
100%, 100%.
कारण आज एखाद्याच्या आनंदात सहभागी होणं हे सुद्धा एक वेगळं पण होत चाललंय. असो, काळ किती बदलत असला तरी आपली सावित्रीबन, आपण सर्वच जण अशा यशस्वी होणाऱ्या तरुणांच्या यशात सहभागी होऊ. सोमशेट, काय शुभेच्छा देताल?
नमस्ते. असंच तुम्ही पुढे जा, उत्तरोत्तर प्रगती करा आणि आपल्या देशाचं जे म्हणजे जे तंत्रज्ञान आहे ते घ्या. तंत्रज्ञान स्वतःचं स्वतःपाशीच ठेवा आणि ज्याचा भारत देशाला कसा उपयोग होईल त्याचा तुम्ही पूर्ण वापर करा.
ओके.
दोघा भावांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
पंधरे.
त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी जवळजवळ 6 वर्ष स्ट्रगल केली. या म्हणजे जे आता जे स्ट्रगल करतात, यश मिळते न मिळते ह्या बा हे करत पुढे चालत राहिलं पाहिजे. त्याप्रमाणे दोघांनी खरोखरच यश मिळालेलं आहे. त्यांच्या भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
येस.
अगोदरच त्यांना शुभेच्छा तर आहेतच, कारण त्यांनी देशसेवेसाठी पाऊल उचललेलं आहे आणि पुढं जाऊन पण त्याच्यामध्ये पण वेगवेगळ्या ऑपॉर्च्युनिटी तुम्ही मिळवाव्यात, अजून पुढे जाण्याचा प्रयत्न करावा, या शुभेच्छा. धन्यवाद.
राजू.
खूप चांगली देशसेवा घडो यांच्या हातून, हीच यांना
शुभेच्छा. सचिन सर.
देशसेवेचं काम करतात, त्यांना मनापासून माझा सलाम आहे दोघांना पण.
ओके.
दोघांनाही पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. सामाजिक कार्य आणि देशाची सेवा घडो आणि अशीच परत सुट्टी आल्यानंतर झाड बघायला या आणि झाडांची बी सेवा करा, एवढंच फक्त आहे, बाकी नाही काय.
सर, काय लास्ट अँड बेस्ट?
देशसेवेसाठी दोघांना बी शुभेच्छा आणि त्यांच्या विभागात त्यांनी पदोन्नती मिळून मोठा ऑफिसर हो भविष्यात तेवढे.
पंधराचं नाव कमावं.
ठीक आहे, आणि माझ्यातर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
जैन जैन फाउंडेशनचा आभारी की त्यांनी एवढी संधी दिली आम्हाला झाड लावून सेवा करायची धरतीची. Thank you.
येणाऱ्या काळात तुम्हीही निसर्गाची सेवा करा एवढी माफक अपेक्षा आणि खूप खूप शुभेच्छा.